नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. राजेश पवारचं करायचं काय? राजेश पवारचं करायचं काय? दोन चमच्यांचं करायचं काय? जो हिंदू से टकराएगा, हिंदू से टकराएगा, हिंदू से टकराएगा, राजेश पवारांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, राजेश पवारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, राजेश पवारचा निषेध असो. जय शिवराय, जय शिवराय.
नायगाव विधानसभेचे आमदार राजेश पवार यांच्या विरोधात धर्माबाद कडकडीत बंद पाडण्यात आला व विराट मोर्चा काढण्यात आला. कारण या ठिकाणी हिंदू समाज व वेगवेगळ्या संघटनाच्या वतीनं आमदार राजेश पवार यांच्या निषेधार्थ आणि ज्यांनी होल्डिंगचं मॅटर डिझाईन प्रिंट केलं त्यांनी का प्रिंट केलं आणि लावणारे अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा माघारी घेण्यात यावा या संदर्भात हा मोर्चा निघाला होता. पहा मोर्चात लोक काय म्हणत आहेत. अभूतपूर्व असा हा मोर्चा असून येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजेश पवार यांना ही धोक्याची घंटा आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. Marathwada Neta YouTube share करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.